बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे लेखक विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या ग्रंथाचे लेखक आहेत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील तृतीय खंड चालू असून या द्वितीय खंडामधील भाग तिसरा काल संपलेला आहे. आज भाग चौथा सुरू होत आहे. द्वितीय खंडामधील भाग चौथा यामधला चॅप्टर आहे नंबर 1, घरचे निमंत्रण, शुद्धोधनाची शेवटची भेट. तर मंडळी, काल आपण रट्ठपालाचे धर्मांतर भाग पाहिला होता. आज आपण घरचे निमंत्रण म्हणजे तथागत भगवान बुद्धाला शुद्धोधनाची शेवटची भेट, सिद्धार्थ गौतमाचे वडील शुद्धोधन राजा आणि मग घरचं निमंत्रण पाठवलेलं आहे शुद्धोधन राजानं, तरी शेवटची भेट आपण या भागामध्ये आज पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्या रोजच्या नियमाप्रमाणे आपण समर्पण घेऊया. सुखो बुद्धानुपादो सुखा सधम्म देसना सुखा संघस्स सामगी समागान तपो सुखो. सुखद बुद्धाचा जन्म, सुखकर सद्धम्म उपदेश, सुखकर संघ एकता, सुखद समूह तपस्या. धम्मपद बुद्धवग्गो 14 194. अशा प्रकारे आपण समर्पण घेतलेलं आहे आणि आजच्या भागाला सुरुवात करूया. भाग चौथा, घरचे निमंत्रण, शुद्धोधनाची शेवटची भेट. सारीपुत्त आणि मोग्गलान यांच्या दीक्षेनंतर भगवान बुद्ध 2 महिने राजगृहात राहिले. सारीपुत्त आणि मोगलान यांची दीक्षा झाल्याच्या नंतर तथागत भगवान बुद्ध 2 महिने राजगृहामध्ये राहिले. भगवंत राजगृहात राहत असल्याचे ऐकल्यावर शुद्धोधनाने निरोप पाठविला की मरणापूर्वी माझ्या मुलाला पाहण्याची माझी इच्छा आहे. बघा, वडिलाचं अंतःकरण जरी केवढा तथागत भगवान बुद्ध झाला, परंतु शुद्धोधन राजाला एक तो एकुलता एक मुलगा आणि वडिलाचं हृदय कसं पाझळलं, तर ते काय म्हणतात, मरणापूर्वी माझ्या मुलाला पाहण्याची माझी इच्छा आहे. आणि त्यांच्या उपदेशांचा फायदा इतरांना मिळाला. त्यांनी जे ज्ञान मिळवलं त्याचा फायदा इतरांना मिळालेला आहे, परंतु त्याच्या पित्याला किंवा त्यांच्या नातलगांना तो मिळाला नाही, अशी खंत शुद्धोधन राजा आपल्या मनाशी करत आहे. निरोप देणाऱ्या दूताचे नाव कालुदाईन असे असून तो शुद्धोधनाच्या एका दरबारातील मनुष्याचा मुलगा होता. तेथे पोहोचल्यावर तो दूत म्हणाला, शुद्धोधन राजाने पाठवलेला दूत काय म्हणाला, जगत वंदनीय तथागता, कमल पुष्प ज्याप्रमाणे सूर्योदयासाठी उत्सुक असते त्याप्रमाणे आपले पिताजी आपली वाट पाहत आहेत. काय वर्णन केलेलं आहे, काय म्हणतात, तो निरोप देणारा दूत काय म्हणतो, जगत वंदनीय तथागता, कमल पुष्प ज्याप्रमाणे सूर्योदयासाठी उत्सुक असते त्याप्रमाणे आपले पिताजी आपली वाट पाहत आहे. तथागतांनी आपल्या पित्याची विनंती मान्य केली आणि आपल्या बऱ्याच शिष्यासह ते पित्याच्या घरी जावयास निघाले. म्हणजे कुठे निघाले? कपिलावस्तू. भगवंत अधूनमधून मुक्काम करीत चालले होते. तेव्हा काय वाहनं नव्हते, काय नव्हते, कारण पुन्हा परत ते भिक्षू होते ना, आणि त्या काळामध्ये साधनाचा सुद्धा तशा प्रकारचे होते. भगवंत अधूनमधून मुक्काम करीत चालले होते, परंतु ते येण्यासाठी निघाल्याची वार्ता शुद्धोधनाला सांगण्यासाठी कालुदाईन पुढे निघून गेला. आणि तो जो सेवक होता, दूत होता, तो लगेच परत गेला आणि त्याने निरोप पाठवला की तथागत आता निघालेले आहे. ही बातमी निरोप त्याने शुद्धोधन राजाला येऊन सांगितला.
लवकरच ही बातमी सर्व शाक्य जनपदात पसरली. संबोधी प्राप्त करून घेण्यासाठी गृहत्याग केल्यावर गृहहीन होऊन फिरत असताना सिद्धार्थ आपला उद्देश सफल झाल्यामुळे कपिलवस्तूला आपल्या घरी परत येत आहे. ज्यांच्या त्यांच्या तोंडी हे शब्द होते की शुद्धोधन राजा सिद्धार्थ गौतम आता बुद्ध झालेले आहेत आणि ते आपल्या नगरीमध्ये परत येत आहेत. सर्व नगरामध्ये लेकरं, लहान मुलं, स्त्रिया, वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे लोक आपसापसात चर्चा करू लागले की आपल्या तिकडे सिद्धार्थ गौतम आता बुद्ध झालेले आहेत आणि ते आपल्या नगरामध्ये येणार आहे. आपले नातलग आणि मंत्री यांच्यासह शुद्धोधन आणि महाप्रजापती ही दोघेही आपल्या पुत्राला भेटण्यासाठी निघाली. आपला मुलगा दुरूनच त्यांना दिसला तेव्हा त्याचे सौंदर्य, गांभीर्य आणि तेज पाहून ते थक्क झाले. कोण? आई वडील आणि त्यांचे सर्व मंडळी. त्यांचे अंतःकरण अत्यंत आनंदाने भरून तो आनंद व्यक्त करण्यास त्यांना शब्द सापडेनात. एवढा आनंद त्या आई वडिलांना आणि त्या सर्वच नगरीतल्या लोकांना झालेला आहे. हा खरोखर त्यांचाच पुत्र होता. हेच ते सिद्धार्थाचे रूप, तो महान श्रमण. आणि लोक म्हणायला लागले की तेच सिद्धार्थ गौतम आहेत का? आता ते भगवान बुद्ध झालेले आहेत. त्यांच्या हृदयाच्या किती जवळ होता आणि तरीही त्यांच्यातील अंतर किती दूर होते. तो मुनिश्रेष्ठ आता त्यांचा पुत्र सिद्धार्थ नव्हता, तो बुद्ध भगवान अरहत सत्यविंद आणि सगळ्या मानवजातीचा गुरु होता. कोणाचा? आता शुद्धोधनाचा तो मुलगा राहिलेला नसून तो जगत वंदनीय अखिल मानवजातीचा गुरु. आपल्या पुत्राचे धार्मिक श्रेष्ठत्व लक्षात घेऊन शुद्धोधन रथातून खाली उतरला आणि प्रथम त्याला वंदन करून म्हणाला, बुद्ध भगवान की जय. काय म्हणाला? आम्ही तुला पाहिल्याला आता 7 वर्ष लोटली.
या क्षणाची आम्ही किती आतुरतेने वाट पाहत होतो, असे सिद्धोधनाचे आईवडील, भगवान बुद्धाचे आईवडील म्हणा लागले. नंतर भगवान बुद्ध आपल्या पित्यासमोर बसले. राजा आपल्या पुत्राकडे टक लावून पाहू लागला. त्यांच्या नावाने त्याला हाक मारण्याची त्याची फार इच्छा होती, पण तसे धैर्य त्याला होईना की आता तो जगाचा गुरु झालेला आहे आणि त्याला आता मी सिद्धार्थ कसा म्हणू. सिद्धार्था, तो मनातल्या मनात उद्गारला. शुद्धोधन राजा आपल्या मनातल्या मनात म्हणाला, सिद्धार्था, सिद्धार्था, आपल्या पित्याकडे परत ये आणि पुन्हा त्यांचा पुत्र हो. परंतु आपल्या पुत्राचा निश्चय पाहून त्याने आपल्या भावना दाबून टाकल्या आणि तो महाप्रजापती दोघेही उदास झाले. आनंदही झाला आणि आता दुःखही झालेलं आहे की आता तो आपला पुत्र राहिला नाही, हे दुःख. याप्रमाणे पिता आपल्या पुत्राच्या समोर बसला आणि दुःखात आनंद आणि आनंदात दुःख मानू लागला. त्याला आपल्या मुलाचा अभिमान वाटत होता, तर पण आपला थोर पुत्र कधीही आपला वारसा होणार नाही या कल्पनेमुळे त्याचा अभिमान लोप पावला. इथे आनंद आहे, दुःख आहे आणि दोन आणि अभिमान बी वाटायला लागलेला मुलाचा आणि परत दुःखही वाटायला लागलं की तो आता आपला मुलगा नाही. मी तुला माझे राज्य देईन, राजा म्हणाला, पण जर तुला ते दिले तर तू ते माती मोल मानशील. हे याला समजून चुकलं होतं की आपण याला पूर्ण राज्य नाही काही दिलं तरी तो काय म्हणणार आहे, माती मोल आहे, मला त्याचं काही घेणं देणं नाही. आणि भगवंत म्हणाले, राजाचे अंतःकरण प्रेमाने भरलेले आहे व आपल्या पुत्राबद्दल त्याला अत्यंत दुःख होत आहे हे मी जाणतो. पण ज्या पुत्राला आपण मुकलात त्याच्याशी ज्या प्रेमबंधनांनी आपल्याला जखडले आहे त्या बंधनाने आपण स्वतःला सर्व मनुष्य मात्राशी जखडून टाका. म्हणजे माझ्यावर जेवढं प्रेम करता तर जगातील सर्व लोकांवर प्रेम करा. म्हणजे सिद्धार्थाच्या जागी आपल्याला त्यांच्यापेक्षाही थोर पुत्र असल्याचे आढळून येईल. सत्य आणि सदाचार शिकवणारा पुत्र आपल्याला लाभेल आणि शांती व निर्वाण यांची प्रणेता आपल्या हृदयात प्रवेश करेल.
असा सिद्धार्थ आता तथागत भगवान बुद्ध शुद्धोधन राजाला उपदेश करत आहे. आपला पुत्र बुद्ध याची ती मधुर वाणी ऐकून शुद्धोधन आनंदाने बेहोश झाला आणि आपले हात घट्ट आवळून अश्रुपूर्ण नेत्राने तो उद्गारला, हे अद्भुत परिवर्तन आहे, हे अद्भुत परिवर्तन आहे. किती माझ्या मुलानं ज्ञान मिळवलेलं आहे. दुःखातिरेक आता नष्ट झाला आहे. प्रारंभी माझे हृदय दुःखाने जड झाले होते, पण आता तुझ्या महान त्यागाचे फळ मला चाखावयास मिळत आहे. समर्थ अशा अनुकंपेने प्रेरित होऊन गेल्यामुळे आपले धर्मविषयकचे उदात्त असे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सत्तेची अभिलाषा तू सोडून द्यावीस हे योग्यच होते. आणि आता राजाला सुद्धा कळायला लागलं की खरोखर माझ्या मुलाने जे निर्णय घेतले ते अगदी योग्यच घेतलेले आहेत. मार्ग सापडल्यावर आता मुक्तीसाठी उत्सुक असलेल्या सर्वांना तू आपल्या धम्माची शिकवण देऊ शकशील. शुद्धोधन स्वगृही परतला आणि भगवान बुद्ध आपल्या शिष्यासह वनातच राहिले. अशा प्रकारे पिता पुत्राची आणि आईवडिलाची ही भेट झाली आणि शुद्धोधन राजा हे बोलणं झाल्याच्या नंतर दोघेही परत आपल्या घरी आलेले आहेत. परंतु सिद्धार्थ गौतम तथागत भगवान बुद्ध व त्यांचे शिष्यजन ते त्याच ठिकाणी वनात शिष्यासह राहिले, कारण आता ते जगच त्यांचं घर होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी भगवंत आपले भिक्षापात्र घेऊन कपिलवस्तूमध्ये भिक्षेसाठी निघाले. रोजचाच नेम त्यांचा. त्यावेळी पुढील बातमी पसरली. ज्या नगरातून सिद्धार्थ रथातून बसून आपल्या सेवकासह जात असे, त्याच नगरात तो आता भिक्षा मागण्यासाठी घरोघर फिरत आहे. त्याने लाल मातीच्या रंगाचे चिवर परिधान केले असून त्याच्या हातात मातीचे एक भिक्षापात्र आहे.
एक राजपुत्र जो रथातून या नगरातून रथामध्ये बसून हिंडणारा आज तो पैदल अंगावर काशे वस्त्र घेऊन हातामध्ये मातीचं भिक्षापात्र घेऊन गावात भिक्षा मागत आहे. हे दृश्य पाहून, ही विचित्र वार्ता ऐकून शुद्धोधन घाईघाईने गेला आणि ते राजाला राहवलं नाही, शुद्धोधन राजाला, व भगवंताला म्हणाला. आता त्याचे पिता पिता नावाची भूमिका जागृत झाली, मुलाविषयीचं प्रेम आणि राजाचा अभिमान ते जागृत झालं. आणि मग शुद्धोधन राजा काय म्हणतो? ही विचित्र वार्ता ऐकून शुद्धोधन घाईघाईने गेला व भगवंताला म्हणाला, तू माझ्या नावाला असा काळीमा का फासतोस? तुला आणि तुझ्या भिक्खूंना मी सहज अन्न पुरवू शकेल ही तुला माहीत नाही काय? असे वडील त्याला प्रश्न करायला लागले आहेत भगवान बुद्धाला. भगवंत शांत राहिले, उतरले आणि काय म्हणाले? ही माझ्या संघाची प्रथा आहे, पण हे कसे शक्य आहे? आणि राजा म्हणतो, हे कसे शक्य आहे? अन्नासाठी भिक्षा मागणाऱ्यापैकी तू नाहीस. तरी बुद्ध काय म्हणतात? हो पिताजी, भगवंत म्हणाले, आपण राजाचे वंशज आहोत असे तुम्ही व तुमच्या वंशीयांनी वाटल्यास म्हणावे, पण आता मी राजा नाही आहे, परंतु मी प्राचीन बुद्धाचा वंशज आहे. ते आपले अन्न भिक्षा मागूनच मिळवीत असत आणि भिक्षेवरच ते नेहमी आपला निर्वाह करीत असत. शुद्धोधन निरुत्तर झाला. तेव्हा तथागत पुढे म्हणाले, जेव्हा एखाद्याला गुप्तधन मिळते तेव्हा त्यातील मौल्यवान रत्नाची भेट त्याने पित्याला द्यावी अशी रीत आहे. म्हणून माझ्या ह्या धम्मरूपी धनाची भेट मला आपल्याला देऊ द्या, असा सिद्धार्थ गौतम शुद्धोधन राजाला म्हणते. भगवंत पित्याला पुढे म्हणाले, जर आपण आपल्या सुख स्वप्नातून मुक्त व्हाल, आपले अंतःकरण सत्यासाठी उघडे कराल, आपण सदाचाराचा उत्साह बाळगाल आणि सतधम्माचा मार्ग स्वीकाराल तर आपल्याला शाश्वत असा आनंद लाभेल.
शुद्धोधनाने हे सर्व शांतपणे ऐकले व म्हटले, बाळ, तू जे म्हणतोस त्याप्रमाणे वागण्याचा मी प्रयत्न करीन. अशा प्रकारे शुद्धोधन राजा शेवटचे शब्द तथागताला म्हणत आहे. काय म्हणते? बाळ, तू जे म्हणतोस त्याप्रमाणे वागण्याचा मी प्रयत्न करीन. अशा प्रकारे ही शेवटची आई पुत्र आणि पित्याची, म्हणजे शुद्धोधनाची शेवटची भेट या भागामध्ये आपण पाहिलेली आहे. आणि आजचा भाग हा इथे संपलेला आहे, चॅप्टर संपलेला आहे. तर सर्वांचे मंगल हो. तेरा मंगल मेरा मंगल, सबका मंगल होई रे. जन जन मंगल, जन जन मंगल, जन जन मंगल होई रे. तेरा मंगल मेरा मंगल, सबका मंगल होई रे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्व श्रोते मंडळींना पुन्हा एकदा त्रिवार अभिवादन. मंडळी, आपण आजचा व्हिडिओसुद्धा काळजीपूर्वक ऐकाल आणि त्याला लाईक, सबस्क्राईब आणि शेअरसुद्धा करसाल आणि कॉमेंटसुद्धा कराव्या. आपण कुठून ग्रंथ ऐकत आहात हे सुद्धा कळवणे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. Natthi me saraṇaṃ ayaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ ayaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ ayaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.